राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज गडचिरोली जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली. जिल्ह्यातील खराब रस्त्यांचा तसंच वाहतूक कोंडी आणि अपघातांच्या घटनांचा बैठकीत आढावा घेण्यात आला. नागरिकांचा असंतोष दूर करण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी मायनिंग कॉरिडॉरची घोषणा केली. त्यामुळे सर्वसामान्यांना होणारा त्रास कमी होईल, असं फडणवीस म्हणाले. कोंसरी इथले प्रकल्प एप्रिल महिन्यात कार्यान्वित होतील, असं फडणवीसांनी सांगितलं. त्याचबरोबर जिल्ह्यातील वन्यजीव आणि मानव संघर्ष, सिंचन, रस्ते याबाबत प्रलंबित असलेली कामं तात्काळ मार्गी लावायचे आदेशही फडणवीस यांनी दिले.
ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्यामध्ये जातात त्यांच्या जमिनी ॲक्वायर करण्याच्या संदर्भातले निर्देश मी दिलेले आहेत आणि त्याकरता त्यांच्या जमिनी, त्याच्यावर झाडं असतील तर झाडांचं व्हॅल्युएशन आणि काही सानुग्रह देण्याची आवश्यकता असेल तर ते असं एक पॅकेज तयार करून लवकरच त्या जमिनी आम्ही अधिग्रहित करू.
जिल्हा नियोजनाच्या पाचशे कोटी रुपयांच्या निधीतून सुरू असलेल्या विविध विकास कामांची चर्चा आजच्या बैठकीत झाली. या बैठकीला खासदार अशोक नेते, आमदार धर्मराव बाबा आत्राम, आमदार डॉक्टर देवराव होळी, आमदार कृष्णा गजबे, जिल्हाधिकारी संजय मीणा, उपपोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, पोलीस अधीक्षक अंकित गोयल, मुख्य वनसंरक्षक डॉक्टर किशोर बानकर, मुख्य कार्यकारी अधिकारी कुमार आशीर्वाद हे मान्यवर उपस्थित होते.